ही दिंडी वडणगे तालुका करवीर येथे येताच वडणगे शिवसैनिकांच्या वतीने या दिंडीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. वडणगे येथील ग्रामदैवत शिवपार्वतीला शिवसेनेच्या वतीने खणा नारळाची ओटी भरून माननीय विजय देवणेसह संपर्क प्रमुख शिवसेना माननीय संजय पवार साहेब, उपनेते माननीय बाजीराव पाटील, उपजिल्हा प्रमुख पवन तोरसकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख माननीय दिग्विजय खडके वडणगेकर, युवासेना तालुका प्रमुख तुकाराम पवार, कामगार सेना तालुका प्रमुख माननीय रमेश कुंभार साहेब, ग्रामपंचायत वडणगे माजी सदस्य रमेश पाटील, राहुल जाधव, अभिजित भोपळे, पिंटू पिलखे, सुरेश पवार, राजू यादव, संजय खाडे, कुमार दळवी, भीमराव पाटील, दयानंद स्वामी, सतीश कुरणे, प्रशांत पवार यांच्या वतीने शेतकरी कर्जमुक्ती होऊ दे अशी प्रार्थना केली. आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना दिग्विजय खडके वडणगे यांनी सांगितले, कर्जमुक्तीसाठी ही दिंडी शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने काढण्यात आली. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.